नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे, कारण लाडक्या बहिणींचा हप्त्याची अतिशय आतुरतेने लाडक्या बहिणी वाट बघत होते, कारण फेब्रुवारीचा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालेला नव्हता. फायनल त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि फेब्रुवारी आणि मार्चचा जो हप्ता आहे तो दोघेही एकत्र मिळणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता दीड हजार ऐवजी तीन हजार रुपयांचा हप्ता हा मिळणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा आता जाहीर झालेली आहे. त्यासंबंधीची सविस्तर माहिती aditi tatkare यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे.
बरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत.
तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता समजलेलं असेल की आठ मार्चला आता जो जागतिक महिला दिन आहे तो साजरा केला जाणार आहे आणि त्यानुसारच तुमच्या खात्यावरची जी रक्कम आहे ती दीड हजार रुपयेप्रमाणे तुमचा जो महिना असतो तर एकत्रितरित्या तुम्हाला दोन महिन्याचे पैसे हे मिळणार आहेत. जो मार्चचा महिना आहे त्याचेसुद्धा तुम्हाला पैसे आता मिळणार आहेत. दीड दीड हजारचे दोन हप्ते धरले तर तुम्हाला तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा.